कुठे इथे घाला बघा कुठे.
येऊ दे की. काय झालं काय बाजाराच्या बाहेर गेलो काढून मला.
नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी मित्रांनो हा आठवडी बैल बाजार असतो. मित्रांनो, या ठिकाणी शेत शेतकऱ्याचे मित्रांनो आणि व्यापाऱ्याचे बैल खूपच या बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीचे टॉप क्वालिटीचे बैल या ठिकाणी या बाजारामध्ये येतात. मित्रांनो, आज खूपच चांगला बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, या दोन तीन दिवसापासून या आपल्या वसमत तालुक्यामध्ये खूपच पाऊ पाऊस पडत आहे. त्यामुळं जास्त या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, मैदान पण दाखवतो, संपूर्ण चिखलानं भरलेलं आहे. त्या साईड त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण रोडच्या बाजूला दोन्ही साईडनं पण बैल बांधलेले आहेत. मित्रांनो, शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत. मित्रांनो, खूपच चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या वसमत तालुक्याचे एकशे तेहतीस गाव या ठिकाणी खरेदी विक्री करण्यासाठी या बाजारामध्ये येतात. तर पाहू शकता खूपच चांगले शेतकऱ्याचे आणि व्यापारी जोड आलेले आहेत. तुम संपूर्ण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी आपला वसमत बैल बाजार कसा भरलेला आहे, आजचा बाजारभाव कसा आहे बैलाचा ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे तुमच्यातनं. काय सांगली हो किंमत या जोडीची?
पंच्याण्णव.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. अंगात पण हाईटला पण एकच सांगा एकच नंबर आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. तर काय सांगली काका किंमत याची?
पंच्याण्णव.
हां, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो.
पंच्याण्णव.
पाहू शकता जोड एकच नंबर आहे. कोण कोण
मला काय
दाती कसे आहेत काका?
सात ते सहा सहा.
दाताला मित्रांनो सहा सहा दाती आहे. तर जोड मित्रांनो एकच नंबर आहे. कामाची गॅरंटी काका?
हो, कामात गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो. व्यापारी आहेत मित्रांनो, व्यापारी जोड आहे ते. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे खूपच मोठ्या मापाचे बैल आलेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दादा दाती कशी आहेत?
दोन दोन दात.
दाताला दोन दोन दाती आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. तर दादा कामाची गॅरंटी?
कामाची संपूर्ण गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. किंमत काय सांगली?
किंमत याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो. कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल, काय अडचण.
तर पाहू शकता मित्रांनो, जोड एकच नंबर, हाईटला पण अंगात पण एक नंबर जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो. अजून एक जोड आहे. या जोडीची काय सांगली किंमत?
या जोडीची एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड हे पण एक नंबर आहे. टॉप क्वालिटीमध्ये जोड येतात मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. दाती कसे आहेत?
दोन दोन दात.
दाताला दोन दोन दात आहे. तर क्वालिटी एकच नंबर मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकोणसत्तर पंचावन्न झिरो सहा.
तर मित्रांनो गोपीनाथ कोरडे यांच्या दावणीचे दोन जोड आहेत हे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण कामाची गॅरंटी असते. गॅरंटीचे तुम्हाला गो वासरे गोरे भेटून जातील. तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे पण जोड आहे. दोन्हीची किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गोरे खूपच चांगल्या प्रमाणात आपल्या उस्मा बाजारामध्ये आलेले आहेत. तर तुम्ही क्वालिटी क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काका दाती कसे हो?
ती ते दोन दोन.
दाताला मित्रांनो दोन दोन दाती आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगली किंमत याची का?
याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. तर दाती कशी आहेत?
दोन दोन.
दाताला दोन दोन आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी का?
कामाची गॅरंटी फुल.
तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत्तावन्न.
हां हां तर हे पण तुमचंच आहे का?
हो हो.
याची काय म्हणली किंमत?
त्याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये याला कामाला लावलेले आहे ना?
हो.
दाताला कसे आहे?
चार.
चार दाताला मित्रांनो यांचंच आहे गो गोरं ऐकलं. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूपच चांगले बैल, मोठ्या मोठे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दादा किंमत काय सांगली याची?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगेल. दाती कशी आहेत?
आली
दाताला कामाची गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. व्यापारी जोड आहे. तर दादा दोनच जोड आणलेत का?
नाही, सहा.
सहा आहेत का? तर किंमत कमी जास्त होईल याची?
होईल होईल.
तर ह्या जोडीची काय सांगली?
त्याची चाळीस, त्याची साठ.
अलीकडे चाळीस हजार का? पलीकडे साठ हजार का? तर कमी जास्त होईल ना किंमत? दाती कशी आहे ते?
ती अवधात आहे, ती सहा दात.
अवधत अलीकडेच मित्रांनो, पलीकडे सहा दात आहे. कामाला लावलेले का दोन्हीला पण? या कामाला मित्रांनो सगळ्या लावलेले आहे, तुम्ही पाहू शकता तुम्ही मित्रांनो संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो. दादा फोन नंबर सांगतो.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस न्याण्णव.
तर किंमत कमी जास्त होईल या गोऱ्याची? तर मित्रांनो गोऱ्याची या किंमत कमी जास्त होईल. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आज वसमत बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो, तालुका वसमत जिल्हा हिंगोली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो या मैदानामध्ये संपूर्ण बैल बाजार भरत होता. तर मागलचा पण तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहू शकता मंगळवारचा. हा या तीन दिवसामध्ये पाऊस खूपच मोठ्या प्रमाणात चालू होता, त्यामुळे या ठिकाणी या मैदानामध्ये चिखल झालेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याजवळ आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूपच चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. का काय सांगली किंमत याची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी लावून उभाट्या.
दाती कसे आहेत?
दाती आलेली.
दाती आले आहेत ना? कामाची संपूर्ण गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
वाखारी.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बत्तीस एकोणसाठ अठरा.
सौद्यामध्ये किंमत कमी होईल ना?
होईल होईल.
सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा काय सांगली जोडीची किंमत?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता जोड एकच नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. हां, दाताला कसं आहे बाबा?
दोन.
दाताला दोन आहे. किंमत काय सांगली म्हणजे?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायला. तर कामाची गॅरंटी? गाव कोणतं आहे तुमचं?
गाडीला हा
गाडी गाडी उकडं लावलेली आहे फक्त. गाव कोणतं आहे?
लहान.
लहानचेच मित्रांनो, व्यापारी आहे ना?
हा.
व्याप व्यापारी आहेत मित्रांनो. अजून पण जोड आहे. याची काय म्हणली किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, लहान मापामध्ये जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. दाताला कसं आहे बाबा?
सहा.
दाताला सहा आहे. हो, दाताला सहा आहे मित्रांनो. तर किंमत थोडी दोन्हीची पण कमी जास्त होईल ना?
होईल ना.
फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही.
मला सांगा त्याच्या अठ्ठावीस आणि सत्तावीस म्हणल्यावर
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बोबडे काकाचा यांच्या दावणीचा गोऱ्या सौदा चालू आहे. तुम्ही लाईव्ह आकाश सुरू तुम्ही गेली का?
नाही लयच आहे गोरब मी घ्याल बाबा.
हम्म
यांचा गोरा आहे मित्रांनो, का काका गेले तर. तर काय सांगली काका किंमत तुम्ही बाबा?
आम्ही सांगली बत्तीस.
बत्तीस हजार किंमत सांगली एकाची का?
हा, एकच सांगली.
दाताला कसे आहे?
दाताला चार दात आहे.
दा दाताला चार दात आहे मित्रांनो. पाहू शकता याचा सौदा चालू आहे तुम्ही.
द्या हो, जाऊ द्या, द्या ठोका ऐका तुम्ही
तर
नाही हो, तुम्ही सांगा बरोबर तसं काम करायला हो.
द्या. तेव्हा तर जिंदगीमध्ये एखाद्या तर तुम्हाला दिलं का एखाद्या केव्हा तरी दिलं का मला एखाद्या बार?
आहे का को- व्यवहार झाला नाही का आपला? आपला व्यवहार झाला की हो, किती बरे आहे, नाही कसं काय?
खरंच गाडा मला काय झालं नुसतं व्यवहाराचा काय असा अर्थ आहे का काय?
हा, मग आता जुगलावर जुगल टाकले की तुम्ही आता हो ना
अहो जुगल जुगल बसते तरी का बघा ना ते कोणीकडे
काका तुम्ही काय
हो
हे कोणीकडे आहे.
तुम्ही काय म्हणले?
जाईरी जाते त्या जावाई.
मी म्हणलं इसला द्या.
हां,
आम्ही वीसला द्या.
कसं आहे ना, जुगल बसलंय आता ते तर देवा समोर आहे, समोर आहे होते जुगल बसले, जुगल नंबर
त्याचा दोन्ही दोन जागेवर त्याला पण आहे, वरी आहे, माथ्यावर आहे.
द्या द्या ठोका.
एक जुगल बसले.
द्या जुगल, जाऊ द्या, देऊन टाका जा.
हो ठोका मग.
नाही होई ना
जुगल बसले म्हणून घालून घेत नाही सकाळ सकाळ द्या.
द्या सकाळी सकाळी.
आता आजला दिवस सकाळी सकाळी काला घाशीत बसायचं नक्कीच नाही.
काय ते सत्तावीस आणि अठ्ठावीस म्हणून नका, द्यायचं असेल तर द्या.
नाही नाही मग
याच बदल्या द्या, जाऊ द्या.
नाही नकच
येस, याच्यामध्ये सौदा मित्रांनो चालू आहे या गो गोऱ्याचा एकटा, पाहू शकता तुम्ही.
याच बदल्या द्या ना.
हो याच बाजूला पुरत नाही जावाई, काय सांगा मग काला पूर्ण केल्या नाही करू मला
हो बैल आणा ते.
काय येड्यावानी बोलायला तुम्हाला काय सांगा
हा मग पूर्ण ना
आले ते का बैल आले खिलार.
जुगल लागायला म्हणजे घालू म्हणून
हो, आणि आमचं पक्का आहे अजून, आमचं कच्चं ना हो.
पक्कन कच्च ते चलताल कमी रमी त्याचं काय
मग तर म्हणालो आता तर पावसाळा आहे, आता तर विषयच नाही. आता आता सध्या का गाडी चिखलात गाडी येते काहीच म्हणलो मी, काय कमी म्हणलो ना, काय जास्त म्हणलो ना,
मला सांगा. त्या भावानं गा आणखी गा- ते तुम्ही देईना दादा खरं देईन.
तू काय म्हणला?
मी वीस म्हणून बावीसला द्या म्हणून
असं म्हणले आणि कसं द्यावं सांगा.
ते मला कोण पंचवीसला मागायले.
माश माशाला इमानदारीने कुठं बोलला काय?
इमान कशाला
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही आता शेतकऱ्याचे बैल यायला सुरुवात झालेली आहे. तर जोड एकच नंबर आलेला आहे मित्रांनो बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही. दादा काय सांगली किंमत याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार का? एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर जोड आहे. दादा कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी संपूर्ण.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
म्हातारगाव.
म्हातारगावचे आहेत. शांत आहेत ना एकदम?
शांत आहे.
तर किंमत थोडी शोधामध्ये कमी जास्त होईल.
हो, होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पाचशे आठशे अठरा.
हां, दाताला कसे म्हणले?
दाताला चौशे.
दाताला मित्रांनो चार चार जाती आहे, पाहू शकता एकच नंबर जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. म्हातारगावचा शेतकऱ्याचा बैल जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
या मोठ्या.
तर मित्रांनो पाहू शकता आता आपल्या वसमत बाजारामध्ये शेतकऱ्याचे बैल खूपच मोठ्या प्रमाणात यायला सुरू झालेले आहे. तर मित्रांनो या दोन तीन दिवसामध्ये खरंच पाऊस चालू होता, त्याच या ठिकाणी संपूर्ण बैल बाजार भरत होता. आता मित्रांनो रोडच्या कडेला संपूर्ण बैल आहेत, तुम्ही पाहू शकता. तर काकाने मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैल आणलेले आहेत, पाहू शकता लहान मापाचे बैल आहेत. दाताला कसे येतो?
आलेले.
दाताला आलेले आहेत. कामाची गॅरंटी काका? कामाची गॅरंटी संपूर्ण. तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
मुदखेड तालुका.
मुदखेड तालुक्याचे आहात मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव शहाण्णव ब्याऐंशी पंच्याऐंशी.
हां हां, किंमत काय म्हणली? पंच्याऐंशी. सौद्यामध्ये कमी जास्त होईल ना? दाताला किती म्हणले?
ताती आलेले.
दाताला आलेले आहेत मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. सौद्यामध्ये किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. मुदखेड तालुक्याचे आहेत ना, तिकडून आलेले आहे. हे तुमचंच आहे का? या जोडीची काय सांगली मित्रांनो? याची पण ऐंशी हजार किंमत सांगायला. तर दाती कशी आहे?
आलेले.
आलीत कामाची गॅरंटी. तर पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव शहाण्णव ब्याऐंशी.
हां, तर मित्रांनो काका दोन जोड आणलेले आहेत, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या बाजारामध्ये खिलार पण बैल यायला सुरुवात झालेली आहे. तर खूप मोठ्या प्रमाणात खिलार पण बैल आलेले आहेत. तुम्हाला ह्या
पूर्णा कारखाना.
तर कोणाला ब- बैलगाडी उसाच्या बैलगाडीसाठी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही काकाला संपर्क करा. काका, जोडीची किंमत काय सांगली आहे?
एक पन्नास.
एक पन्नास हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, एक लाख पन्नास हजार रुपये. दाताला कसे आहेत?
सहा सहा आहेत.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर. अंगात पण हाईटला पण एकसारखा आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस तेरा साठ चोवीस.
ते एकलं तुमचंच आहे का?
हो.
याची काय म्हणली किंमत?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कसे आहे?
सहाच आहे ती.
दाताला सहा आहे मित्रांनो. व्यापारी आहे ना तुम्ही?
हो.
व्यापारी आहेत मित्रांनो. कोणाला उसाच्या गाडीसाठी बैल पाहिजे असेल खात्रीशीर तुम्हाला काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता खूपच चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. त्या ठिकाणी संपूर्ण बैल बाजार भरत होता. तर काही या तीन दिवसामुळे मित्रांनो, तीन दिवसामध्ये आपल्या वसमत तालुक्यामध्ये खूपच पाऊस झालेला आहे. त्यामुळे या मित्रांनो रस्त्यावर हा बाजार भरत आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. त्या ठिकाणी पण बैल बाजार आहे मित्रांनो, त्या ठिकाणी पण तुम्हाला जाऊन दाखवतो. त्या ठिकाणी पाहू शकता जोड एकच नंबर आहे. दादा, काय सांगली किंमत त्याची? पंच्याहत्तर हजार किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, अंगात पण हाईटला पण एकसारखा आहे. दादा, दाती कशी आहे?
दात जुटलेले, फुल गॅरंटी.
दादा जुटले. कामाची गॅरंटी? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. कोणाला हा जोड पाहिजे असेल तर दादा तुझा नंबर सांग.
सत्तर अठ्ठावीस झिरो एक एकोणसत्तर ब्याण्णव.
गाव कोणतं आहे?
हट्टा.
हटा का? हटा. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, आज वसमतचा बैल बाजार खूपच मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. तर पाहू शकता. काय सांगली हो किंमत याची? किंमत काय? एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. दाताला कसं आहे? कामाची गॅरंटी आहे ना? कामाची संपूर्ण गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं? तर किंमत कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर आहे का? तर मित्रांनो, त्या ठिकाणी त्या मैदानामध्ये चिखल झाल्यामुळे बाजार या ठिकाणी भरत आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता खूपच चांगले शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत. तर जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली?
एकवीस.
एक एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. का का कामाची गॅरंटी आहे?
हो, फुल.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठावन्न अडुसष्ट बावन्न.
हां. दाताला कसं आहे?
दोन दात सहा दात.
दोन दात सहा दाताला आहे मित्रांनो. पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं आहे तुमचं?
हट्टा.
हट्ट्याचे आहे मित्रांनो जोड हा. तुम्ही नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे पण बैल खूपच प्रमाणात आज आजच्या बाजारामध्ये आलेले आहेत. किंमत काय म्हणली का?
ही महिने होती या बारकी.
बारकेचे.
आता कसं सांगू काय ती.
तर मित्रांनो, या ठिकाणी या बाजारामध्ये एकटे पण ब- बैल पाहायला भेटणार तुम्हाला. काका, याची काय किंमत ठेवली हो?
पंचावन्न.
पंचावन्न हजार किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कसं आहे काका?
सहा दात.
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी काका?
गॅरंटीच.
गाव कोणतं आहे तुमचं?
मुरुंबा.
मुरुंबा या ठिकाणचे आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा आता फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस नव्वद बावीस तेरा चाळीस पंच्याण्णव.
हां. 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 मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचं बैल कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर अं, मुरुंबा गाव ना, मुरुंबा या गावचे शेतकऱ्याचं बैल बैल आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, आपला वसमत तालुक्याचा बैल बाजार खूपच मोठा भ- भरत होता. या तीन दिवसामध्ये खूपच पाऊस झाला, त्यामुळे जसा का बाजार भरत नाही मित्रांनो. त्या ठिकाणी संपूर्ण बैल बाजार भरत होता. आता कडकडनं मित्रांनो बैल बाजार भरत आहे. त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर टॉप क्वालिटीचे शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर काका, काय म्हणली हो किंमत त्याची?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायला. दाती दाताला कसे आहेत?
दाता नेमकं जुट जुळते.
नेमकं नेमकं जुटली आहेत का? गाव कोणतं आहे तुमचं?
रुपूर तांडा. रुपूर तांडा.
रुपू रुपूर तांड्याचे आहेत मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
हां, क्या ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात बहात्तर तेहतीस.
हां हां तर मित्रांनो, जोड पाहू शकता. कामाची काय गॅरंटी संपूर्ण आहे ना का?
हो.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो हा. तर तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये मी शेतकऱ्याचे बैल दाखवत असतो.
लिहा.
तर काय सांगितली किंमत त्याची?
त्याची पाच रुपये.
पासष्ट हजार का? पासष्ट हजार किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. दादा, कामाला लावली का?
हो.
कामाला लावलेला आहे मित्रांनो. दाताला कसे आहे?
चार चार.
दाताला चार चार आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट
हां हां
नव्याण्णव चौऱ्याहत्तर पन्नास.
किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. दाताला कसं म्हणलं दादा?
चार चार.
दाताला चार चार आहे. कामाची गॅरंटी मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. इथंच व्हिडिओ थांबवतो, कारण की या बाजारामध्ये खूपच चिखल झालेला आहे, तर त्यामुळे मी व्हिडिओ इथंच थांबवतो. शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल घेतलेले आहेत मित्रांनो. आणि चॅनल काही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवला पाहिजेत, त्यामुळे जसं कोण शेअर करा मित्रांनो व्हिडिओला. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले, मराठवाड्यातले बैल बाजार व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता खूपच चिखल झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ इथं थांबवतो.